हॅलो, हा, राजेश लोखंडे माझं नाव आहे.
नाव सांगा आपलं, नंबर द्या.
नंबर मोबाईल नंबर सत्त्याण्णव सदुसष्ट एकोणीस सत्याऐंशी अठरा.
की कुठनं आले गाव?
गाव शिरोली.
किती आहे ब कितीला द्यायचं म्हणताय बोकड?
हे बोकड तीस हजार रुपयाला द्यायचे, तीस.
तीस हजार. फायनल किती सांगा.
फायनल आहे ना, पंचवीसपर्यंत सोडायचे ते.
हां, बरं. व्यापारी आहेत का आपण?
मी स्वतः व्यापारी पण आहे आणि मग स्वतः गोठा फार्म पण आहे, शेळी पालन पण आहे.
शेळी फार्म आहे का? कुठं शेळी फार्म?
शिरोलीत.
शिरूरला.
शिरोलीत.
चिरोली. चिरोली आपली इथलं चाकणपासलं.
आपली शिरोली, खेडची शिरोली.
हां, बरं बरं. किती आहेत गोट फार्ममध्ये?
हा, पंचवीस आहेत.
किती आहेत म्हणलं गोट? पंचवीस. मग तुम्ही महिन्याला विकता का असं
हा, असं खरेदी विक्री चालूच असते, पण ते शेपेड घरचे शेपेड राहतात.
चालूच असते? हां. को मग दुसरे बाजार कोणते कोणते करता काय?
चाकण आणि तळेगाव दोनच.
तळेगाव. चालतंय, आपल्या गोट फार्मला आपण विजिट देऊ. तुमचा नंबर द्या परत एकदा.
हा नंबर सत्त्याण्णव सदुसष्ट एकोणीस सत्याऐंशी अठरा.
चालतंय, धन्यवाद. मग भेटू. चालतं. घेतलं का?